लग्न सोहळा याला अनंत महत्व असं दिलं जातं. आपला 15वा संस्कार म्हणजेच लग्न सोहळा आणि हा सोहळा अतिशय सुंदर असा दोन कुटुंबियांसाठी असतो. दोन जीवांचं मिलन असतं, दोन कुटुंबांचं मिलन असतं आणि या दोन कुटुंबियांच्या वतीने मी आलेल्या सर्व उपस्थित मान्यवरांचं, तुम्हा पाहुणे मंडळींचं स्वागत करतो. या सर्वांच्या शुभाशीर्वादाने त्यांच्या जीवनाला आपण या ही दोघे दोन्ही उभ्यांना सुरुवात करणार आहेत. आलेले सर्व मित्रमंडळी, आपले सगळे सोयरे, नातेवाईक, शेजारी, मित्रबंधू सर्वांचेच मी स्वागत करतोय. आपण सर्वांनी येथे उपस्थित दर्शवलेला आहात. हे दोन्ही कुटुंबियांना आणि प्रद्युम्न आणि सायली यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण इथे उपस्थित राहिलेला आहात. स्वागत करतोय. आज येथे आपण प्रद्युम्न आणि चिरसोफा सायली यांच्या शुभविवाहाच्या निमित्ताने, सोहळ्या निमित्तानं इथे आज उपस्थित राहिलेला आहात. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. क्लॅप, क्लॅप. जरा जोरदार टाळ्या तिघांसाठी होऊन जाते. खूप हुशार मुलं आहेत, खूप हुशार मुलं आहेत. चला आता परत एकदा. Very good. Clap, left, out. Very good. आता दोघांमध्ये, चला दोघांमध्ये फायनल, दोघांमध्ये फायनल. ओके, जरा जोरदार टाळ्या. तुम्ही बघायचं कोण जिंकते ते, हा का? जरा जोरदार टाळ्या. याच्यानंतर सगळ्यांनी माता भगिनी आहेत ना, त्यांनी यायचं इकडे मस्त वेगळी सगळ्यांनी, तुम्ही पण हा का इथे. होम मिनिस्टर मी घेतो गेली 4 वर्ष, त्याच्यामधले तुम्हाला ट्रेलर दाखवणार आहे, छोटस गेम मस्त पैकी याच्यानंतर. Okay, 1 2 3 start. Clap, left, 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 left बोलतो, लेफ्ट. चला परत एकदा संधी. Clap, left, clap, left, clap, clap, clap. जरा ह्याच्या खाली जरा जोरदार टाळ्या. माझा मित्र जिंकलेला आहे. नाव सांगायचं खणखणीत तुमचं स्वतः.
बाई खंडू करंजेकर.
व्हेरी गुड. जरा जोरदार टाळ्या. उखाणे घे ना, उखाणा. हा, जरा जोरदार टाळ्या वाजवा.
झिणझिण जिन्यात बसले पुण्यात, काळी अंगात, गुलाल भांगात, जायफळ वाटी, लंबाच्या गाठी, पिवळा पितांबर सोडले सोडले, कचेरीला उठले. आजगर माजगर, माजगरात होता हंडा, हंड्यावरती परात, परातीत होता भात, भाता होतो तूप, तुपासारखं रूप, तुपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेच्या रंगीत नाव उड्या बापड्याच्या परी, लेक आईबाबाच्या घरी, तिकून आली ज्ञानोबा स्वारी, पांढऱ्याच तयारी, घरच्या गायचं तूप लागानी पैका, गावना तो शहर, गळ्या पुतळ्याचा हार, ते गंडर मी लेणार, आडवी पडवी, पडवी दिला होता कोण्यारा, त्याच्यात होते पक्ष गहू, त्याच्यातून निघाला 150 ग्राम, ध्यान धावलं पंढरपूर गाव, पंढरपूरचं भिंगार, भिंगराचं नगर, नगरात घेतली 50ची गाडी, त्यात गेलं चकनापूर, पुढं आलं मांजरपूर, मांजरपूरची धोत्र येवल्याचा काय कडगाव ठेसनावं, कोण बोलव घराणी, बांधा भाकरी जाऊ रोजगारानी, रोजगार केला काही सही, घरची अस्तुरी माऊस बहीण, तिथं नाही कटलं, बाराचं पाणी कशाने आटलं, खंडेरावानी पुढं केलं बडोदर राहिलं.
वा वा वा. सगळ्यांच्या वतीने आजीने एकटाच उखाणा घेतला. मला दम लागला पण आजीला दम लागला नाही. Very good. चला आता इथे उभा राहा. चला, व्हेरी गुड. आणि खाली घाबरू नका, मी आहे तुमच्या बाजूला. सांबार इडली, सांबार इडली, इडली. हा या, एक आणि दोन आउट. आजींसाठी जरा जोरदार टाळ्या. हा, काय मस्त उखाणा घेतला. या, चला, व्हेरी गुड. अजून कोणाला खेळायचं तुम्ही येऊ शकता. सॉल्व करतोय. चला, 1 2 3 4 5 6, 6 रणरागिणी राहिलेले आहेत. बघूया इडली सांबार कोण चांगल्या प्रकारे ढवळू शकते ते. चला, 1 2 3 स्टार्ट. इडली इडली. आता हुशार झाले सगळ्या, भरपूर हुशार असतात. तुम्हाला एक सांगतोय, हा खाली का. या 22 जानेवारीला आम्ही सांगितल्याप्रमाणे होम मिनिस्टरचा कार्यक्रम करतो. या 22 जानेवारीला आपल्या अयोध्येला राम मंदिर जे पूर्ण झाले त्याला 1 वर्ष झालं आणि भांडूपमध्ये जवळजवळ 1000 माता भगिनी सोबत मी होम मिनिस्टर हा कार्यक्रम केला. वाटलंच आणि आवडलं सूत्रसंचालन तर माझ्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवू शकता जर वाटलंच तर. हा, येत होता आता इडली सांबारच जात होती पण ती राहून गेली. चला, इडली सांबार, इडली इडली सांबार सांबार. हा, भांडूप हरवलं. या तिकडे शेवटी म्हणतात ना, गाव ते गाव आहे. ओके, जरा मस्त उखाणा घ्या, मस्त पैकी खणखणीत. चला, नाही मी सांगतो, मी सांगू.
मीनाक्षी दत्तात्रय निपारे. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माय. दत्तात्रय रावांचं नाव घेते, निपारेंची जुई.
व्हेरी गुड, जरा जोरदार टाळ्या. हा या. शेवटी बचत गटाचं कर्ज नीट झालेलं आहे आणि चेहऱ्यावर जरा आता तरी स्माईल ठेवा. हा, येत नव्हत्या तुम्ही, पण आता कसं वाटतंय खेळून?
जनगागरी ऋण.
गणपती.
तुम हुए मेहरबान तो है ये दास्तां, अब तुम्हारा मेरा एक है कारवां, तुम जहाँ मैं वहाँ.
हा संस्कार इथे संपन्न होत आहे.
तथा च गणपती बाप्पांचं स्मरण करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपतये नमो नमः. नमस्कारं समर्पयामि, नमस्करोमि.
तांदळाला बोलतात इंग्लिशमध्ये राईस. माझ्या आयुष्यातली सुमित रावांचं नाव घेते ती माझ्या आयुष्यात पहिली चॉईस.